दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
सपनाला वापस पाकिस्तानात जाण्याची इच्छा होती आणि हा जो नूतनदास आहे तिचा पती, तो भारतातच राहावा अशी तिची इच्छा होती. या कारणावरून पण वाद व्हायचे.
खारघरमधील सेक्टर 34 येथे डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये एका पाकिस्तानी महिलेचा तिच्या पतीने चाकूने भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यानंतर स्वतःच्या गळ्यावर वार करून त्याने देखील आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मयत महिलेचे नाव सपना नोतनदास, वय वर्ष 35 असून ती मूळची पाकिस्तानातील आहे. तिचे पती नोतनदास उर्फ संजय सचदेव, वय वर्ष 45 यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणावरून सपनासोबत वाद घालून स्वयंपाकघरातील चाकूने तिच्या गळ्यावर, पाठीवर आणि खांद्यावर वार केले. यात सपना यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी नोतनदास यांनी स्वतःच्याही गळ्यावर चाकूने वार करून आत्महत्या केला आहे. ते देखील मयत अवस्थेत सापडले आहेत. सपना नोतनदास यांचे पती नोतनदास व त्यांची दोन मुले हे नोव्हेंबर 2024मध्ये लाँग टर्म व्हिजिट व्हिसावरती भारतात आले होते आणि गेले 6 महिने खारघरमध्ये भाडेतत्वावर वास्तव्यास आहेत. या संदर्भात पुढील तपास खारघर पोलीस करत असून मृत्यूमागचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही.
खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डॉल्फिन प्राईड नावाच्या सोसायटीमध्ये पाकिस्तानी नागरिक ज्यांचं नाव सपना नूतनदास आणि नूतनदास होलाराम राहत होते एका फ्लॅटमध्ये. ते नोव्हेंबर 2024मध्ये शॉर्ट टर्म विसावर भारतामध्ये आलेले होते. त्यांना दोन मुलं होते, एक 10 वर्षाचा, 6 वर्षाचा. काल एक मुलगा शाळेत गेला होता, एक मुलगा क्लासला गेला होता. मग साधारणतः 10:30च्या सुमारास तो परत आल्यानंतर त्याला लक्षात आलं की त्याच्या घराचा दरवाजा लॉक आहे आणि आई किंवा वडील दोघंही दरवाजा उघडत नाही आहेत. बराच वेळ त्यांनी वाट पाहिली, नातेवाईकांना कळवलं. तेव्हा ह्याच्यातली जी सपना आहे तिची बहीण ही भारतातच राहायला आहे. ही नातेवाईक आणि मित्रांसोबत आली. मग त्यांनी शेजारच्या फ्लॅटमधून जाऊन बघितलं असता शेजारच्या फ्लॅटची गॅलरी आणि ह्यांची गॅलरी ही एकमेकाला लागून होती. त्याच्यापैकी एका व्यक्तीने या गॅलरीतून त्या गॅलरीत प्रवेश केला आणि मध्ये त्याला दिसलं की सपना आणि नूतनदास हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि आतून दरवाजा बंद आहे. त्याने तो दरवाजा उघडला आणि मग त्यानंतर सगळे नातेवाईक मित्रांनी आत प्रवेश केला, पोलिसांना कळवलं.
पोलीस घटनास्थळी गेले, सगळे पुरावे गोळा केले. या प्रकरणामध्ये आपण खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. प्रथमदर्शनी असं दिसून येतं की हा जो नूतनदास होलाराम आहे त्यांनी त्याच्या पत्नीची चाकूने हत्या केली आणि त्यानंतर स्वतःवर पण चाकूने वार केले आणि आत्महत्या केली. हे दोघंही हिंदू आहेत, पाकिस्तानी नागरिक आहेत आणि ते शॉर्ट टर्म विसावर इंडियामध्ये आलेले आहेत. आता तपास चालू आहे, परंतु ह्या ज्या मृतक सपना आहे, हिच्या दोन बहिणी इथं राहण्यास आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की नवरा बायकोमध्ये लग्न झाल्यापासून वाद व्हायचे. हा जो नूतनदास आहे रागीट स्वभावाचा होता, तो बऱ्याचदा मारहाण पण करायचा आणि सपनाला वापस पाकिस्तानात जाण्याची इच्छा होती. तिला इथं मन लागत नव्हतं तिचं आणि हा जो नूतनदास आहे तिचा पती, तो भारतातच राहावा अशी तिची इच्छा होती. या कारणावरून पण वाद व्हायचे असं मृतकाच्या बहिणीनं सांगितलेलं आहे. आणि 25 मे रोजी त्यांनी मारहाण पण केली होती बायकोला आणि तेव्हा पोलिसांना बोलवण्यात आलं होतं कंट्रोल रूमला फोन करून. तेव्हा सपनानी स्वतःच्या नवऱ्याविरुद्ध तक्रार देण्यास नकार दिला होता. तिनं सांगितलं आमच्या घरातलीच बाब आहे. अशी एकंदर परिस्थिती आहे. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुर्वे करत आहेत.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.